ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक, 22 एप्रिल 2025 रोजी यशवंत मंगल कार्यालयात एक वेगळा सोहळा अनुभवायला मिळाला. येथे ना फक्त पुरस्कार वाटले गेले, तर प्रेरणा पेरली गेली. अंध, मेंटली हँडीकॅप असलेल्या मुलांच्या आईंना आणि त्याचसोबत सामाजिक कार्यात झोकून देणाऱ्या शिक्षिका, केअरटेकर यांना मिळालेल्या नारीरत्न पुरस्कारांनी साऱ्या वातावरणात एक स्फूर्तिदायी जिवंतपणा भरला. या सन्मानाचा केंद्रबिंदू होता अशक्यला शक्य करणाऱ्या मातांचा संघर्ष. मुलं विशेष आहेत, पण त्यांचं आयुष्य घडवणाऱ्या या मातेचं सामर्थ्य हेच खरं नारीरत्न ठरलं. या भव्य आणि सामाजिक जाणीवांनी भरलेल्या सोहळ्याचे सूत्रसंचालन सुषमा परांजपे यांनी हृदयस्पर्शी शैलीत केलं. प्रमुख पाहुण्यांमध्ये माजी सभापती गणेश गीते, डॉक्टर भाग्येश मंत्री, रील स्टार साहिल अन्सारी आणि कोचिंग क्लासेस संघटनांचे खजिनदार रवींद्र पाटील यांचा गौरवशाली सहभाग होता. या कार्यक्रमांचे यशस्वी आयोजन श्रमिक बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष वैशाली सपकाळे व यश क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष किशोर सपकाळे यांच्या सहकार्याने शक्य झाले. कार्यक्रमाच्या प्रत्येक टप्प्यावर चैत्राली परांजपे, नुपूर सपकाळे आणि मैथिली सपकाळे या विद्यार्थिनींनी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. कार्यक्रमाच्या शेवटी जेव्हा सर्व उपस्थित महिलांनी वैशाली सपकाळे यांचा वाढदिवस आनंदाने साजरा करत शुभेच्छा दिल्या, तेव्हा संपूर्ण सभागृहात "नारी तू नारायणी" हे शब्द जणू प्रत्यक्ष प्रकट झाले. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
नमस्कार, माझं नाव ऐश्वर्या आहिरे. मला नारीरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल मी वैशाली ताईचे मनपूर्वक आभार मानते. Thank you.
या ठिकाणी श्रमिक बहुउद्देशीय संस्था आणि यश क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी जे ब्लाइंड मुलं असतील, अंध असतील, ज्यांना शारीरिक व्यंगत्व आहे, अशा सर्व मुलांच्या मातांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तर मी सर्वप्रथमतः ह्या ब्लाइंड किंवा अपंगत्व असलेल्या मुलांना सांभाळणाऱ्या मातांची खूप मोठी कसरत असते. त्यामुळे या ठिकाणी यश क्लासेसचे संपादक आमचे मित्र सपकाळ सर, त्यांच्या सौ वैशालीताई सपकाळ आणि या ठिकाणी सर्व ज्या या ब्लाइंड मुलांच्या माता, मी या सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी त्यांना पुढे अजून ही अशीच प्रेरणा मिळो, कारण सपकाळ सरांनी हा नवीन उपक्रम राबवला आहे की शक्यतो कोणीही विद्यार्थ्याचा सत्कार करतं, पण त्याच्या आईचा सत्कार या ठिकाणी होणं हे शक्य नसतं. आज सपकाळ सरांनी या ठिकाणी या सर्व मातांचा सत्कार केला. मी त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या सर्व वाटचालीस परत एकदा शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी किशोर नामदेव सपकाळे, यश क्लासेस मेरी. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीही एक स्पेशल चाइल्ड पुरस्कार म्हणून त्या ठिकाणी आयोजित केला होता आणि यावर्षी सुमारे 120 जणांना तो पुरस्कार दिला गेला. आणि समाजाचं आपण काही देणं लागतो हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून हा पुरस्कार त्या ठिकाणी आम्ही दिला. आणि यासाठी आम्हाला त्या ठिकाणी साहिल अन्सारी तसेच गणेशजी गीते यासारख्या दानशूर लोकांनी बहुमूल्य सहकार्य केलं. त्याबद्दल मी आमच्या श्रमिक बहुउद्देशीय संस्था आणि यश क्लासेसतर्फे त्यांचा मी नेहमी ऋणी राहील. धन्यवाद.
स्पेशल चाइल्ड के लिए सर ने मुझे इनवाइट किया, वो प्रोग्राम बहुत अच्छा था. Thank you so much for inviting. Thank you.
नमस्कार, मी सौ वैशाली किशोर सपकाळे, मेरी म्हसरूळ पंचवटी, नाशिक. माझे मिस्टर श्री श्री किशोर नामदेव सपकाळे, यश क्लासेसचे संचालक आणि PTA member. आजचा जो सोहळा होता, ऐतिहासिक सोहळा, जो स्पेशल चाइल्ड मदर मातृत्व दिनानिमित्त होता आणि नारी शक्ती पुरस्कार हा जो होता तो महिला दिनानिमित्त होता. आपण 120 पुरस्कार सोहळा आज आपण इथे साजरा केलेला आहे. जो माझा आज 22 तारखेला, 22 एप्रिलला जो वाढदिवस असतो, तो मी ह्या पद्धतीने दरवर्षा सालाप्रमाणे ह्या वर्षी साजरा केलेला आहे. मला माझ्या मिस्टरांची जी सोबत मिळाली आहे, जशी सावित्रीबाईंना ज्योतिबांची मिळते, तशी मला माझ्या मिस्टरांनी दिलेली आहे. मी त्यांना ज्योतिबाच म्हणेल आणि स्वतःला सावित्रीबाई फुलेच म्हणून घेईल. सांगण्याचा उद्दिष्ट एवढाच आहे की आम्ही हा जो पुरस्कार सोहळा आपण जेव्हा साजरा करतो, एक आपण समाजाचे लेणे आहोत. समाजासाठी आपण 10 रुपये कमवतो तर 1 रुपया खर्च करायला काही नाहीये. फक्त एवढंच म्हणणं आहे की सगळे मिळून जर हा सोहळा जर एकत्र साजरा केला तर असे तळागाळातले जे आहेत की त्यांच्यासाठी आपण काहीतरी वेगळं करू शकतो. हाच माझा आणि आमचा उद्देश होता, माझ्या मिस्टरांचा आणि माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आपण 120 पुरस्कार दिले, आपल्याला 2200 प्रोफाईल आले होते, पण प्रत्येक प्रोफाईल आपल्याला चाळता येत नव्हते, म्हणून आपल्याला 120च निवडक काढायचे होते. त्यातले 60 पुरस्कार हे स्पेशल चाइल्ड मदर होते, त्यात अंध मुलं मुलं होती आणि बाकीची जी होती ती दिव्यांग, अपंग, मतिमंद अशातली होती. सांगण्याचा उद्दिष्ट आपला काय आहे की ही जी स्पेशल चाइल्ड जे मुलं असतात, जी जन्माला येतात, त्यांचे पालक, त्यांच्या आई सगळ्यात जास्त. आपण तरी नॉर्मल मदर की कुठेतरी आपण जातो लग्नांना, इकडे तिकडे कार्यक्रमात आपण हाऊस माऊस करतो, पण ही जी आई असते ती बिचारी जेव्हा जे बाळ जन्माला येतं, तो डॉक्टर सांगतो, तर तेव्हा तिची परिस्थिती, ती जमीन कशी हलत असेल, पायाखालची जमीन जात असेल, याच्यावरून विचार करा. आज जेव्हा मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी, जेव्हा मीच काय सगळ्याच लोकांनी बघितलं, ती मुलं बिचारी आक्रोश करत होती, रडत होती. याच्यावरून विचार करा की आपण आज एवढ्याशा याला रडलो, एक डोळ्यात पाणी आलं, ती लोक कशी केअरटेकर कशी राहत असतील, ती आई बिचारी कशी सांभाळत असेल. हाच आपला सांगण्याचा दृष्टिकोन होता. आणि मी समाजातील प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक मानवाला सांगेल की अशा तळागाळातील लोकांपर्यंत पोचा पोचा आणि पुरस्कार सोहळे असेच साजरे करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय.